मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की इकडे रमा खूपच उदास असते आणि ती रस्त्याने निघालेली असते. एकतर साईच्या आईने तिला हकलवून दिलेली असते. ती पुढे जात असतानाच रस्त्यात नील येतो. नील लगेचच खिशातून रुमाल काढतो आणि त्यावरती बेशुद्ध होण्याचं औषध टाकू लागतो. रमा एकटी आहे, रस्त्याने कोणीही नाही हे पाहत तो तो रुमाल तिच्या तोंडावर धरतो आणि तिला बेशुद्ध करत पुन्हा एकदा तो देविकाच्या घरी तिला घेऊन जातो. इकडे मुकादमाच्या घरी सगळेजण एकच रमाचा विचार करत असतात. रमा आणि अक्षय या दोघांच्याही लग्नाचा वाढदिवस आहे याचाच ते विचार करत असताना आपण काय सरप्राईज प्लॅन करायचा, हा दिवस साजरा करायचा का नाही याचा विचार करत असताना सीमा तेथे येते. सगळेजण एकच शांत बसलेले आहेत हे पाहून ती विचारू लागते, काय झालं? मगापासून तर इतका गोंधळ होता, आता सर्वजण कसला विचार करत आहात? त्यावर विशाखा सांगू लागते, खरं तर आम्ही रमाचाच विचार करत आहोत. रमा या जगात नाहीये. आज रमा अक्षयचा खरं तर लग्नाचा वाढदिवस आहे, पण हा वाढदिवस माही आणि अक्षय साजरे करत आहे. आई आजी तेथे येतात आणि सीमाला सांगतात, खरं तर यांना वाटतंय की आपण माहीला रमा बनवण्याच्या नादात खूपच वाहवत चाललोय, आपण रमाला विसरूनच गेलेलो आहे. त्यावर अभि म्हणतोय, म्हणजे आता आपण माहीलाच रमा समजायचं का? आनंद म्हणतोय, आपण असं कुठे म्हटलेलं आहे, आज न उद्या रमा परतच येईल आणि रमा गेली आहे हे सत्य जर अक्षयला समजलं तर तो ट्रॉमामध्ये जाईल, त्याला दुःखातून बाहेर काढावं लागेल. याकरताच आपण हे सर्व करत आहोत ना, आपण त्याच्या भल्याचा विचार करत आहोत. आई आजीही म्हणू लागतात, खरं तर सुरुवातीला माही जेव्हा या घरात आली तेव्हा मला ती अजिबातच आवडलेली नव्हती, पण आता ती रमा होण्यासाठी जेवढे प्रयत्न करत आहे ते पाहून मला वाटते की आपण तिचा देखील विचार करायला हवा. त्यातच जानकी म्हणते की जरी काही असलं तरीसुद्धा ती माही आहे, रमा नाही. जर अचानक रमा परत आली तर माहीचं काय होणार, कारण माही अक्षयच्या प्रेमात पडलेली आहे. रमाकांत काका म्हणतात, या जर तरच्या गोष्टी आहेत, नका ना इतका पुढचा विचार करू. आनंदही मध्ये बनतो, आपण सर्व हे काही अक्षयसाठी करत आहोत, अक्षयचा आपण चांगलाच विचार करतोय, आपण अक्षयच्या भल्याचा विचार करत आहे. अभि म्हणतो, याचा अर्थ आता रमा कधीही परत येणार नाही, आपण असे गृहीत धरायचं आहे का? आता एकच सर्वांना रमाकांत काका आणि आनंद शांत बसवितात. त्यात जानकी म्हणते, काही जरी झालं तरी रमाला आपण विसरू शकत नाही, ती आज ना उद्या परत येईलच. रमाकांत काका म्हणतात की हा जरतरचा विषय झाला, आता आपण या विषयावर चर्चा करायला नको, आजचा दिवस आपण साजरा करूया, काहीतरी सरप्राईज प्लॅन करूया. आनंदही म्हणतो, आता हा विषय आपण इथेच थांबूया, याच्यावर चर्चा नको. रमा अक्षय कधीही घरी येतील, आपण काहीतरी त्यांना सरप्राईज द्यायला हवं, त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाची तयारी करूया असे सगळ्यांचं एकमत होतं. पण सगळ्यांच्या मनामध्ये रमाची आठवण असते, त्यांना तिची खूप आठवण येत असते. काहीही करून रमाने परत यावं असं सगळ्यांना वाटत असतं.
तर इकडे साई घरी आलेला असतो. तो आईला जा विचारतो, कारण आईने साईला सांगितलेलं असतं की अरे ती श्रद्धा घरी आलेली होती, तुला भेटायचं असं म्हणत होती, पण मी तिला हकलवून दिलं. हे ऐकता साईचा राग राग होतो आणि तो आईवर चिडत म्हणू लागतो की तू तिला घरून का हकलवून दिलं, अगं त्या मला भेटायला आलेल्या होत्या ना. त्यावरती आई म्हणते तरी तू हे काय बोलतोय, तूच तर मला सांगितलं की त्यांनी साधी ओळखही तुला दाखवली नाही, पैशाचा माज दाखवला, ती तुझ्याशी कशी वागली हे तू विसरून गेला आहे का? त्यावर साई म्हणतो नाही, त्यांची काहीतरी मजबुरीच असणार आहे. मी घरी आल्यानंतर शांत विचार केला, त्या खऱ्या आहेत, याच्या मागे देखील नक्कीच काहीतरी कारण असणार आहे आणि ते मला शोधून काढायचं आहे. आता त्यांचा माझ्यावर विश्वास होता म्हणून तर त्या मला भेटायला आल्या होत्या, पण तू काय केलंस, हकलवून दिलं. मी त्यांचा परत शोध घेणार, त्यांना भेटणारच, असे साई आईला बजावून सांगतो आणि तेथून रागारागाने निघून जातो. पण साईची आई मात्र विचारातच पडते, अरे हा मुलगा कसा वागतोय, ती मुलगी ह्याच्याशी कसंही वागत असले तरी याचं प्रेम मात्र काही कमी होत नाही. ती या गोष्टीने खूपच चिंतित होते. तर इकडे नील रमाला घेऊन देविकाच्या घरी येतो आणि पुन्हा एकदा तिला रूममध्ये डांबून ठेवतो. रमा विचारात पडते. तर माही आणि अक्षय घरी आल्यानंतर घरातील सगळेजण एकच त्या दोघांनाही सरप्राईज देतात. सगळ्यांनी केक अरेंज केलेला असतो. घरातील सगळेजण माहीची रमा म्हणून स्तुती करू लागतात. अक्षयला देखील फार आनंद झालेला असतो. केकवरती रमा अक्षय हे लिहिलेलं आहे हे पाहून त्याला खूप आनंद झालेला असतो. त्यातच आनंद आता रमाचे कौतुक करू लागतो. तर विशाखाही म्हणू लागते की खरंच रमा, तुझ्यामुळे या घराला घरपण आलेलं आहे. तू अक्षयच्या आयुष्यात आली आणि या घराचा चेहरा मोहराच बदललेला आहे. आता घरातील प्रत्येक जण रमाची स्तुती करू लागतात. रमामुळे या घरात किती बदल झाला, रमामुळे या घराला घरपण आलं, रमाने प्रत्येकाची मनं जिंकली असे म्हणत सगळेजण रमाची स्तुती करतात. रमाकांत काका सुद्धा म्हणतात, खरं तर रमा ही दुसऱ्या घरची मुलगी, पण आपल्या घरी आली. या घरामध्ये विचित्र अशी माणसं राहतात, प्रत्येकाचे स्वभाव वेगळे, पण तिने सगळ्यांची मनं जिंकली असे सीमा देखील म्हणते. त्यातच अक्षय म्हणतो, हे खरं आहे, रमाचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. अरे पण हा संसार फक्त रमाचा नाही, माझासुद्धा आहे, तेव्हा सगळ्यांनी माझीसुद्धा थोडीफार स्तुती करा असे म्हटल्यानंतर सगळेजण एकच हसतात. त्यातच आई आजीसुद्धा म्हणतात, खरं तर या घरामध्ये रमाला जुळवून घेणं फार अवघड गेलं, माझंसुद्धा मन जिंकणं फार अवघड होतं. मला रमा काही आवडत नव्हती, पण तिने मला भाग पाडायला लावलं की तिने मला आवडावी. आनंदला देखील भारावून आलेलं असतं. अक्षय देखील रमाची स्तुती करतो. खरं तर आता हा संसार आमच्या दोघांचा आहे, 3 वर्ष झालं आम्ही हा संसार करतोय. अक्षय रमाला म्हणतो, काय मग रमा, 3 वर्ष झालं आपल्या लग्नाला, कसं वाटतंय, काय अनुभव आहे? रमा भारावून गेलेली असते. ती या सगळ्याचा विचार करतच असताना पुढे अक्षय म्हणतो, मग आता 2 वेण्या घालणारी छोटीशी रमाचा आपण विचार करायचा का? हे ऐकून घरातील सगळेजणच हसू लागतात. रमाला अगदी काय बोलावं काय नाही हा विचार पडलेला असतो. माही भारावून जाते. खरंच या घरातील लोक रमावरती किती प्रेम करतायत, एवढं सुखी कुटुंब, माझ्यावर प्रेम करणारी माणसं, खरंच हे सत्य आहे की स्वप्न? हे माझ्या हक्काचं आहे का की दुसऱ्याचा हक्क मी हिरावून घेत आहे? आता असे विचार माहीच्या मनात येऊ लागतात. खरंच या रमावरती घरातील सर्व लोक प्रेम करतायत आणि आता मीच रमा आहे, मला हे सुख गमवायचं नाही. इतका प्रेमळ नवरा, इतकं सुखी कुटुंब, मला हे हवं आहे असे माही विचार करत असते. त्यातच अक्षय गुलाबाचं फूल माहीला देऊ लागतो. माही फार खुश होते. आईयाजी रमाला केक भरवितात. रमा मात्र याच विचारात असते की हे सुख माझं आहे की नाही. तर इकडे नील रमाच्या खोलीमध्ये येतो. सोबतच देविकाही आलेली असते. देविका आणि नील रमाला बजावू लागतात. अगं तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, आम्ही तुला आसरा दिला, या घरात तुला ठेवलं, परंतु तू काय केलंस? तू आम्हालाच फसवलेलं आहे. इतके दिवस आम्हाला वाटत होतं की तू नशेची औषधं घेत आहेस, पण तसं नाही, तर तूच आम्हाला मूर्खात काढलेलं आहे. त्यावर रमा म्हणते की मला माहीत आहे की तुम्ही लोक मला फसवत आहात, मला तुमच्यावरती शंका होतीच, तुम्हाला माझ्याकडून फायदा करून घ्यायचा आहे म्हणूनच तुम्ही मला असं वागवत आहात आणि तुम्हाला प्रॉपर्टी हवी आहे म्हणून तुम्ही हे सगळं करत आहात. त्यावरती नील रमाला म्हणू लागतो, तुला एवढं सगळं समजलंच आहे तरी काही हरकत नाही. अगं तू जाऊन जाऊन जाणार कुठे होतीस? तुझ्या नवऱ्याने तर दुसरं लग्न केले, तुझं या जगामध्ये आहे तरी कोण? आम्ही तुला आसरा दिलेला आहे तर गपगुमान इथे राहायचं ना, असे म्हणत नील तिला चांगले खडे बोल सुनवत असतो. तर सीमा माहीजवळ येते आणि माहीला म्हणते, खरंच माही तू आता रमा झालेली आहेस, हे सगळं तुझंच आहे, हे सगळं सुख तुझं आहे, तेव्हा तू आता नको त्या गोष्टींचा विचार करू नको. पण माहीला काय बोलावं समजत नाही. ती सीमाला म्हणते, मला आई एक फॅमिली फोटो हवा आहे. त्यावरती जानकी लगेचच सर्वांना एकत्र बोलाविते आणि एक छानसा फॅमिली फोटो काढते. तर इकडे नील रमाला शिक्षा करण्यासाठी एक पट्टी घेऊन येतो आणि देविकाच्या हातात देतो. देविका म्हणते, तू या घरातून पळून गेलीस म्हणून तुला शिक्षा तर व्हायलाच हवी. त्यावर नील म्हणतो, हो हिला अद्दल घडायलाच हवी, त्याशिवाय ती पुन्हा असं काही करणार नाही. म्हणून देविका चक्क त्या पट्टीने रमाला मारायला सुरुवात करते. रमा म्हणते, तुम्ही माझ्याशी असं काही करू शकत नाही, तुम्ही माझ्याशी असं वागू शकत नाही, तुम्ही तुमचा फायदा करून घेण्यासाठी मला इथे डांबून ठेवत आहात आणि माझ्याशी असं वागू शकत नाही, मला माझ्या नवऱ्याच्या घरी जायचं आहे. असे म्हटल्यानंतर नील रमाला ढकलून देतो आणि म्हणतो, काय माझा नवरा माझा नवरा लावलेला आहे, काय आहे ग असं त्याच्यामध्ये, त्याने दुसरं लग्न केलेलं आहे तर तुझा विचारही करत नाहीये. असे म्हणतच देविका रमाला खूप मारू लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी देविका परत रमाच्या खोलीत येते आणि म्हणते, काय ग रमा, आली का अक्कल तुझी ठिकाण्यावरती? पण रमाने मात्र अगदी तिची खोली अस्ताव्यस्त केलेली असते, सगळीकडे पसारा केलेला असतो आणि सर्व भिंतीवरती मी शोधून काढेन गुन्हे असे लिहून ठेवलेले असते. तुम्हाला तुमच्या गुन्ह्याची शिक्षा मिळणारच असे तिने काचेवरती लिहून ठेवलेलं असतं. आता मात्र रमाने बंडच पुकारलेला असतो. काही जरी झालं तरी या लोकांचं ऐकायचं नाही, त्यांच्या कोणत्याही गोष्टीला भर पडायची नाही असे रमाने ठरवलेले असतं. देविका नीलला बोलावून घेते. नीलही त्या रूमची अवस्था पाहतो आणि रमाला म्हणतो, अगं तू कसली शिक्षा आम्हाला करणार आहे?
त्यावर आता रमा मात्र सांगू लागते, मला माहीत आहे तुम्ही दोघं जण खोटे बोलत आहात. तुम्हाला प्रॉपर्टी हवी आहे ना तुमच्या मुलीची, आणि याकरताच तुम्ही तुमच्या मुलीलाही मारलेलं आहे. त्या वकिलांना तुमची मुलगी कोण आहे हे माहीत नसावं म्हणूनच तुम्ही मला तुमची मुलगी समजून त्यांच्यासमोर उभं केलेलं आहे. मला आता तुमचा सगळा प्लॅन समजलेला आहे. रमाने जशा जमतील तशा गोष्टी जोडून त्यांच्यासमोर मांडलेल्या असतात. देविकालाही आता समजलेलं असते की रमा आपल्या झांस्यात येणार नाही, पण काही करून रमाला आपण सोडू शकत नाही. रमा म्हणते, काही जरी झालं तरी मी तुमचं आता काही एक ऐकणार नाही. नील म्हणतो, तू आमचं न ऐकून करणार तरी काय आहे? तू जाणार कुठे आहे? अगं तुझ्या नवऱ्याने लग्न केले तर तुझी साधी आठवणही काढत नाहीये. तुझं या जगामध्ये कोणीही नाही. नील असे हसत रमाला म्हणत असतो आणि तिला याची जाणीव करून देत असतो की ती एकटीच आहे आणि तुला आमचं ऐकावंच लागणार आहे. पण रमा मात्र नील आणि देविकाला चांगले खडसावून सांगू लागते, काही जरी झाले तरी मी हे शोधून काढणारच आहे की तुम्ही असे का वागत आहात आणि माझ्या नवऱ्याने जरी दुसरं लग्न केलं असलं तरी तुमच्या मुलीशी केलेलं नाही. माझ्या नवऱ्याने मुळातच लग्न केलं नसणार आहे. तो असं का वागत आहे हे देखील मला शोधून काढायचं आहे. त्यावर देविका रमाला म्हणते, तुला काय शोधून काढायचे ते काढ, पण तुला आमच्या तावडीतून कोण वाचवणार असे म्हणत दोघे जण रमावरती हसू लागतात. आता मात्र रमाचा खूपच नाईलाज होतो. ती बेडवर बसते आणि रडू लागते. आपण कुठे या दोघांमध्ये फसलेलो आहे, यातून आपल्याला कोण कसं बाहेर काढेल याचा ती विचारच करत असते. तर येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसते की माहीने अक्षयसाठी साबुदाण्याची खिचडी बनवलेली असते आणि ती सर्वात प्रथम त्यालाच खाऊ घालत असते. घरातील सगळ्यांना एकच टेन्शन आलेलं असतं, कारण माहीला स्वयंपाक तर जमत नसतो, पण ती आता रमा बनत हेही शिकलेली असते. माहीने जरी स्वयंपाक बनवायला शिकली असली तरी रमाच्या हातची चव कशी काय तिच्या हाताला येईल, म्हणून सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. अक्षय एक घास खातो, सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं की आता अक्षय ओळखेल की काय, पण आता नक्कीच रमा म्हणजेच माही यात पास होईल हे खरंच आहे, कारण माहीसुद्धा अक्षयच्या प्रेमाखातर रमा होऊ पाहत आहे. तर दुसरीकडे रमाचे काका जेव्हा नीलच्या घरी येतात तेव्हा ते कोणतीतरी वस्तूची डिलिव्हरी द्यायला आलेले असताना नीलचं घर पाहून म्हणू लागतात की तुम्ही इथे काय बरं काम करता असे म्हणत असतानाच काकांचा आवाज रमाच्या कानावर जातो आणि तिला समजते की काका घरी आलेले आहे. पण आता तिचा आवाज काकांपर्यंत पोहोचेल का? नील रमाच्या मदतीला धावून जाईल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.